नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची पत्रकार परिषद मध्ये प्रश्न न विचारायला मिळाल्यामुळे काही पत्रकारांमध्ये नाराजी. डहाणू शहरातील शासकीय विश्रामगृहमध्ये सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण राज्यमंत्री भारत सरकार माननीय नामदार रामदास आठवले यांचे अध्यक्षतेखाली सप्टेंबर 17 रोजी मंगळवार दुपारी पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी पत्रकार परिषदेत आठवले यांनी दावा केला की यावेळी 150 ते 160 जागा निवडून आणू. तसेच राहुल गांधी यांनी अमेरिकेत जाऊन अपमानजनक वक्तव्य म्हणून आपल्या देशाचा अपमान केला असल्याने त्यांच्या पासपोर्ट रद्द करण्याची भूमिका घेणार. त्यांचा खरा चेहरा आता समोर आल्याने काँग्रेस पार्टीला फटका बसणार असल्याचेही सांगितले. त्यानंतर पत्रकारांनी अनेक प्रश्न विचारल्यानंतर काही प्रश्नांची उत्तरे दिली व मध्येच पत्रकार परिषद थांबवून समाप्त केली. पत्रकारांचे अनेक प्रश्न तसेच राहिले. पत्रकार नाराज होऊन बाहेर निघून गेले व काहींना प्रश्न विचारला न मिळाल्यामुळे आपसातच त्यांची बाचाबाची झाली. यावेळी रामदास आठवले सह डॉक्टर हेमंत सवरा खासदार palghar, भरत राजपूत palghar बीजेपी जिल्हाध्यक्ष, जगदीश राजपूत माजी नगरसेवक, गोविंद बोडके palghar जिल्हाधिकारी, भानुदास पालवे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद व पत्रकार बंधू उपस्थित होते. रिपोर्ट IndiaNews28 साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघची रिपोर्ट.
सर, शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांना महामंडळाच्या नियुक्त्या देण्यात आल्या राज्यामध्ये, मग आरपीआयच्या काय मागण्या आहेत?
आरपीआयची मागणी आहे की आता ज्या विधानसभेच्या निवडणुका येत आहेत त्यामध्ये 10-12 जागा आरपीआयला द्याव्या अशी आमची मागणी आहे. आमची मागणी होती की राज्य मंत्रिमंडळामध्ये आरपीआयला एक तरी मंत्रिपद मिळावं, पण माननीय देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला 2.5 वर्षापूर्वी सांगितलं की आता विस्तार होणार आहे आणि पहिल्यांदा आम्हाला छोटं मंत्रिमंडळ बनवायचं आहे आणि 2-3 महिन्यामध्ये विस्तार होईल. आता किती वर्ष होत आली तर काही विस्तार झाला नाही आणि विस्तार झाला तो अजितदादा पवारांचा झाला, त्यामुळे आमचा विस्तार घडला, त्यामुळे आमचा काही मंत्रिपद होऊ शकला नाही. तर आता आमची मागणी अशी आहे की आरपीआयला 10-12 जागा द्याव्यात. त्यानंतर महामंडळ जे आता अनाऊन्स होत आहे त्यामध्ये 2 तरी महामंडळाचे अध्यक्षपद आम्हाला मिळावी. जिल्ह्यामध्ये जिल्हा म्हणजे ज्या कमिटी आहेत, PDC आहे, बाकीच्या कमिटी आहेत, त्याच्यावरही आरपीआयच्या कार्यकर्त्यांना घ्यावं, सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना घ्यावं. आणि या जिल्ह्यामध्ये palghar जिल्ह्यामध्ये आरपीआय भाजप आणि आरपीआयच्या कार्यकर्त्यांना घेतलेलं नाही आहे. तर मी माननीय मुख्यमंत्र्यांना बोलून, अजितदादा पवार यांना बोलून, देवेंद्रजींना बोलून या ठिकाणी बीजेपी आणि आरपीआयच्या कार्यकर्त्यांचा समावेश या ठिकाणी होईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि RPIला पुढे ज्या वेळेला सरकार आपलं नक्की येणार आहे, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने किती प्रयत्न केला तरी या वेळेला संविधानाचा मुद्दा चालणार नाही. आणि राहुल गांधी यांनी स्टेटमेंट केल्यामुळं काँग्रेसचं फार मोठं नुकसान होणार आहे. मीडिया संविधान हे काढतील, असं संविधान बदलतील आणि आली या प्रचारावर काँग्रेसला त्याचा फार मोठा फटका या निवडणुकीत बसणार आहे. त्यामुळं आम्हाला चांगलं यश मिळेल आणि आम्हाला क्लिअर 160 170 जागा मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
सर, संजय गायकवाड यांच्या राहुल गांधीच्या जीभ छाटण्याच्या प्रतिक्रियेवर आपली हे काय आहे, प्रतिक्रिया काय आहे?
काय
संजय गायकवाड राहुल गांधीची जीभ छाटण्याचं जशा प्रकारचं जे आहे त्यांनी विधान केलं, त्याबाबत आपली प्रतिक्रिया काय आहे? ते शिंदे गटाचे आहे, शिंदे गटाचे.
काय त्यांना माहिती आहे काय ते?
हां, संजय गायकवाड त्यांनी बोललं होतं.
अरे
नाही, संजय गायकवाड जे आहेत ते जबाबदार असणारे नेते आहेत, ते विधायक आहेत, लोकनेते आहेत आणि त्यांनी लोकशाहीमध्ये अशा पद्धतीची हिंसक भाषा करणं योग्य नाही.
साहेब, वक्फ बिलामुळे,
राहुल गांधींचा निषेध करणं हे ठीक आहे, परंतु अशा पद्धतीनं जीभ छाटू आणि त्याला 11 लाख रुपये आपण देऊ अशा पद्धतीची एक चुकीची भूमिका त्यांनी घेऊ नये. त्यांच्या भूमिकेशी आम्ही सहमत नाही. अशा पद्धतीने आमचा याचा आहे.
साहेब, वक्फ, जर थांब, एक एक थांब.
सर, शेवटचा प्रश्न आहे. शेवटचा प्रश्न असा आहे की
वक्फ बिलामुळे मुस्लिमामध्ये नाराजी आहे. हा वक्फ बिल जो आहे त्याच्याबद्दल काय आपण सांगाल? हे जनतेच्या हिताचे आहे काय?
वक्फ बोर्डबद्दल मुस्लिमांच्या मध्ये नाराजी असू नये, कारण वक्फ बोर्डाचं जे बिल आलेलं आहे ते बिल आम मुसलमानांना कसा न्याय मिळेल यासाठी ते आलेलं आहे. वक्फ बोर्ड जे आहे ते काही लोकांच्या कब्जामध्ये आहे, त्याचा सर्वसामान्य माणसाला फायदा अजिबात होत नाही. ती मोठी प्रॉपर्टी ती अशीच पडून अनेक ठिकाणी आहे. त्यामुळं हे बिल जे आहे ते बिल आम मुस्लिमांना त्याचा फायदा कसा होऊ शकेल यासाठी ते बिल आहे. आता अपोजिशनवाले त्याचा प्रचार करत आहेत. माझं मुस्लिम समाजाला एवढं निवेदन आहे की मी मुस्लिमांची बाजू घेणारा मी कार्यकर्ता सुरुवातीपासून आहे आणि मुस्लिमांवर ज्या वेळेला या यांचे काय आपलं अजान बंद करा, त्यांचे भूमी काढा असं ज्या वेळेला काही लोकांनी स्टेटमेंट केलं होतं त्यावेळेला मी त्या ठिकाणी पुढे स्टेटमेंट केलेलं होतं आणि माझी भूमिका होती. त्यामुळं तिथं त्यांच्या मुस्लिमांचा जो अजान आहे तो 2-3 मिनिटाचा असतो. आपला गणेश उत्सव होतो, दिवाळी होते, दसरा होतो, नवरात्र उत्सव होतो, भीम जयंती होते, शिवजयंती होते, महात्मा फुले जयंती होते, त्यावेळेला लाऊडस्पीकर आपला अनेक वेळेला चालू असतं. त्यामुळे 2-3 मिनिटांसाठी मला वाटतं की हे पूर्वीच्या काळामध्ये असं नव्हतं. पूर्वीच्या काळामध्ये हिंदू समाज मुस्लिमांच्या ट्रेडिशन ॲक्सेप्ट करत होता आणि हिंदू समाज आणि मुस्लिम समाज आता अनेक ठिकाणी गणेश उत्सवाला मुस्लिम समाज लोक जातात. करणं माझं कर्तव्य आहे. जिल्हाधिकारी आमचे आहे ते सगळा त्याचा अभ्यास करतील आणि जे जे त्या ठिकाणी काय म्हणतात अफेक्टेड आहे, ज्यांची जमीन गेलेली आहे, ज्यांचं अजून काय त्यामध्ये गेलेलं आहे, ज्यांच्या जागेमध्ये, त्या सगळ्यांना भरीव अशा पद्धतीचं कॉम्पेन्सेशन मिळालं पाहिजे, त्यांच्या मुलांना तिथं नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, यासाठी नक्की आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि सर्वांनी त्या वाढवण धरणाला पाठिंबा द्यावा अशा पद्धतीची आपली भूमिका आहे. त्यांचा विरोध ज्यांच्या भावना आम्ही समजू शकतो. आम्ही आंदोलनं केलेली आहे, मागणीसाठी आंदोलन करण्याचा आपल्याला अधिकार आहे. डेव्हलपमेंटसाठी काय गोष्टी ज्या असतात त्या प्लस मायनस होतात. त्यामुळं जर आपल्याला काय कामं करायची असतील तर आता डॅम जे आहे त्या डॅममध्ये अनेक लोकांच्या जमिनी गेल्या, त्यामुळं लाखो लोकांना त्याचा फायदा झालेला आहे. पण त्यांचं पुनर्वसन जे आहे ते थोडं होत नाही आहे. त्यामुळं सरकारला माझी विनंती आहे की ज्यावेळेला प्रोजेक्ट आपण बनवतो त्यावेळेला कॉम्पेन्सेशन देण्याची रक्कमसुद्धा त्यामध्ये ॲड असली पाहिजे. अनेक वेळेला असं होतं की लोकल प्रोजेक्ट पूर्ण होत नाही आहे. 10,000 करोडचा प्रोजेक्ट असेल आणि तो 3-4 वर्षामध्ये पूर्ण करायचा असेल तर तो 3-4 वर्षामध्ये पूर्ण झाला पाहिजे. पण अनेक वेळेला तो 10 वर्षे 20 वर्षे त्याला लागतात आणि 10,000चा जो प्रोजेक्ट आहे तो 20-25 हजारपर्यंत पोचतो आणि त्यामुळं अनेक कामं अशी रेंगाळतात. त्यामुळं सरकारच्या वतीनंही कुठलाही प्रोजेक्ट हातामध्ये घेतला की जेवढ्या त्याला मंजुरी आहे तेवढ्यामध्येच तो कसा त्या पिरियडमध्ये पूर्ण होईल अशाही पद्धतीची एक सिस्टीम जी आहे ती आपण तयार करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या अशा पद्धतीनं वाढवण धरणासाठी मी एकदा त्या ठिकाणी भेट देणार आहे. जे विस्थापित लोक आहेत त्यांच्याशी मी बोलणार आहे आणि त्यांना न्याय कसा मिळेल या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे.